Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
काय म्हटलं बोल. काय?
फोन कशाला ठेवायलाय तू?
ए ऐक ना, मी तुला जेवढं विचारलं तेवढंच बोलायचं.
ए हिरो चापटेन धरून तुला लय लय मारील लय.
ए एक काम कर ना, तुझ्या दम आहे ना फक्त तापटींचे.
तुला तो तू ना भेंचो, तू अरे तुरेवरती आलाय ना तुझ्या आईला तुला कशाला फोन केला होता मी माहिती का तुला कशाला फोन केला होता?
मी काय म्हणलं तुला? ए मी बोल ना, कशासाठी फोन केलता?
मग कशाला फोन केला? मग कशाला तू अरे तुरेवर आला?
मग तू काय म्हणतो की फोनच होता केला म्हणून, तू बाकीचं काय बोलतो?
अरे मी तुला फोन करतो ना नेहमी.
मूर्खासारखं मूर्खासारखं बोलतो कशाला तू?
मी कशाला मी कधी फोन केला? दाखव मला हिस्ट्री.
का तर माझी मिसेस म्हणते की तू फोन केलता आणि तू म्हणतो नाही फोन केला.
हिस्ट्री दाखव मला.
हा तुला ऐकून घेता येत ना काही गोष्टी?
तू हिस्ट्री दाखव, हिस्ट्री हिस्ट्री दाखव. अखेर रोकडे खानदान वाजवील मी. हिस्ट्री दाखव फक्त, माझा फोनची हिस्ट्री दाखव.
ए ए अरे चव्हाण ऐक ना, ए तुझ्या तांब तुझ्या तर काय हिंमत आहे ना, इथं राहतोय मंचर मध्ये ये.
एवढ्या तू जास्त बोलू नको. पेमेंटचं काय ते बोल पहिला आता. चल लय झालं तुझं.
ए नाही भरत जा, नाही भरत जा, नाही भरत जा.
काय तुझा बाप पण तुझी बायको पण देईल पेमेंट, कळलं का?
मी काय म्हटलो ऐक ना, तू फक्त एक काम कर, मी नाही भरत पैसे, जा.
हा मग बायको दे, चल बायको दे, बायको दे, बायको तुझी.
काय काय दे बायको तुला पाहिजे कशासाठी?
हा त्यासाठी म्हणजे तिच्याकडनं घेतो ना पेमेंट, तिला लावतो कामाला, वसुलीला वसुलीला लावतो की तिला.
कशासाठी? कसला कसले वसूल करणार तिच्याकडून?
कसली पण करीन, त्याला काय पैसे दिलेत ना तुला म्या, पैसे देणार रिटर्न तुम्हाला की नाही देणार?
कोण दिलं मला? तू दिलत का मला? तू दिलत का बेंचोत मला?
हा तू दिलात का मला माझे जरून तिकडे येऊन?
तू दिलत मला पैसे? बाय बायकोला का मला?
हा इज्जत म्हणजे कुठच्या
चव्हाण तुझ्या तू ये इथं, तेव्हा तुझ्या विरुद्ध आजच गुन्हा दाखल करतो मी, आजच.
लाईक ऑफिसच्या बाहेर तू कमिशनर ऑफिस पण तुझी बायको
ऐक ना, दम तुला इथं बोलवतो उद्या, आजच आजच गुन्हा दाखल करतो. तुला आहे ना दम आहे ना, तू म्हणला ना बायको दे, थांब.
दाखव ये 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 चौकामध्ये ये, चौकामध्ये येतो मी अर्धा तास.
अरे ऐक ना, तुला आजच ऐक ना, तुझ्या आजच गुन्हा दाखल करतो माझा, थांब जरा.
ये ये चौकामध्ये.
तू दिलं का मला पैसे? काय झालं बंद? आवाज बंद झाला का?
ज्यावेळेस माझी मिसेस, माझी पत्नी दोन तीन मिनटं त्याच्याबरोबर फोनवरती बोलत होती, त्यावेळेस तो फोन लाऊडस्पीकरवर होता. त्यावेळेस माझ्या दोन्ही मुली समोर बसल्या होत्या आणि माझ्या दुसऱ्या फोनवर बोलणं चालू असताना मी तो फोन कट केला आणि ह्या फोनवर बोलायला लागलो. त्याला मी शब्दामध्ये पकडलं की त्याचा पहिला पण फोन आला होता आणि शब्दामध्ये पकडल्यामुळे मिसेसनी पण ते ऐकलं, प्रकाश चव्हाण वडच, त्याने पहिली पण ही बतावणी केली होती. त्यामुळे शब्दामध्ये पकडल्यामुळे त्याला कळून चुकलं की त्याचा खेळ संपलेला, त्याचा त्याचं भांडं उघड उघडकीस आलं, त्याचं बिंग फुटलेलं आहे. त्यांनी सरळ सरळ दमदाटी भाषा चालू केली आणि माझ्याकडं पैशाच्या बदल्यामध्ये पत्नीची मागणी मागू केली. वासनेनी पत्नीची म्हणजे मागणी त्यांनी चालू केली. तर ही गोष्ट ज्यावेळेस माझ्या पत्नीने ऐकली, कारण लाऊडस्पीकर होता, त्यावेळेस ती घाबरली अतिशय, तिचा बीपी लो झाला. माझ्या दोन्ही मुली पण घाबरून रडायला लागल्या होत्या. म्हणजे इतका नराधम नीच प्रवृत्तीचा हा माणूस जो आहे याला मी ओळखत नाही, याच्यापासून सगळ्यांनी सावध राहा. हा जिथं कुठं असेल तिथं पब्लिकनी म्हणजे ही जर घटना घडत असेल तर घाब न घाबरता सरळ समोर यावे ह्या गोष्टींसाठी. आणि यासाठी मी बजाज फायनान्सच्या मंचरच्या ऑफिसला अर्ज दिला दोन पानाचा, त्याच्याबद्दल माहिती काढण्यासाठी, त्याचा अपॉइंटमेंट लेटर, जॉईनिंग लेटर, त्याचा I D. तर त्यांनी चेक केल्यानंतर अशा प्रकारचा इसम यांच्याकडे कोणीही एम्प्लॉय नाही नसल्याचं समजतंय. म्हणजे हा पूर्णपणे फ्रॉड आहे, एक स्कॅम आहे, एक रॅकेट आहे. याच्यापासून सावध राहा, घाबरू नका. नमस्ते.
माझं नाव हरी उर्फ आदित्य सुरेश रोकडे, राहणार सध्या मंचर. आणि मी ह्या घटनेबद्दल बोलतो इथं या न्यूज चॅनलवरती की माझ्या घरी माझ्या घरच्या मोबाईलवरती माझ्या मिसेसला, माझ्या पत्नीला फोन आला बजाज फायनान्सकडून प्रकाश चव्हाण या व्यक्तीकडे नावाने की मी अधिकारी बोलतो बजाज फायनान्सचा. तर तीन मिनटं ती बोलत होती. त्यानंतर बोलल्यानंतर त्याची उद्धटपणे ती भाषा होती. नंतर तो फोन मी घेतला, कारण मी दुसऱ्या फोनवर बोलत असताना. तर त्याच्याशी बोलत असताना त्यांनी मला सांगितलं की तुमची थकबाकी झालेली आहे वगैरे. तर त्याला म्हटलं तू कोण बोलतोयस, तुझा माझा I D नाही, तुझा फोन नंबर माझ्याकडे सेव्ह नाही आहे, काही नाही. त्याला मी शब्दामध्ये पकडला. शब्दामध्ये पकडल्यानंतर त्याने स्पष्टपणे सांगितलं की मी तुम्ही एकतर पैसे भरा नाहीतर तुमची बायको मला द्या वसुलीसाठी, मी तुझी बायको मला दे. त्याच्यावर मला जी चीड आली बरोबर, त्याच्यावर मी त्याला शिवीगाळ केली, बरोबर बोललो. परंतु गोष्ट अशी आहे की ह्या घटनेबाबत की मी लॉकडाऊनमध्ये त्या लॉकडाऊनच्या परिस्थितीमुळे मी पूर्णपणे देणेदारीमध्ये कर्जबाजारी झालेलो आहे आणि हे मी सर्वांना सांगितलं देखील आहे, बरोबर. आणि फायनान्स कंपनीकडून जे मी बजाज फायनान्सकडून लोन घेतलं होतं ते पाच लाखापैकी चार लाख ऐंशी हजार रुपये त्यांनी मला दिले होते. त्यापैकी एकवीस हजार रुपयांनी मी पंधरा हप्ते म्हणजे जवळजवळ सव्वा तीन लाख रुपये पूर्णपणे भरलेले आहेत आणि बाकीचे एक लाख चौसष्ट राहिले ते पण मला त्यांनी व्यवहारमध्ये मागं फोन आला होता ब्रँचमधून की आम्ही तुम्हाला व्यवहार देऊन हे कमीत कमी सेटलमेंटमध्ये मुद्दलमध्ये सुद्धा आणखी पन्नास सत्तर ऐंशी टक्के सूट देऊन हे करू शकतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, हा जो फोन आला त्यानंतर मला मी याची याच्याबद्दल मंचर पोलिसांना गुन्हा दाखल केला आणि त्याच वेळेस मला विमाननगरच्या बजाज फायनान्सच्या ऑफिसमधून फोन आला शशांक वाघमारे यांचा, की ते म्हटले की आमच्याकडे ती केस आहे राईट ऑफला चार तारखेपासून, तुम्हाला कोणताच इसम कोणताच व्यक्ती फोन करू शकत नाही आहे. मग जर मला बजाज फायनान्समधले जर राईट ऑफचे केस असताना की चार तारखेपासून जर माझी केस त्यांच्याकडे असताना हा प्रकाश चव्हाण कोण आहे मग राहणार वडदचा, त्याला मी ओळखत नाही, त्याला मी कधी पाहिलं नाही, त्यांनी मला हात उसने पैसे दिले नाही, मला फायनान्स कंपनी पैसे दिलेले आहेत आणि मला जर भरायचेच नसते तर मी पंधरा हप्ते का भरले असते सव्वा तीन लाख रुपये आत्तापर्यंत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एक प्रकारचा फ्रॉड चालू आहे, स्कॅम चालू आहे, यांचं एक रॅकेट आहे. जर तुम्ही त्यांना शब्दामध्ये पकडलं तर ती लोकं पहिले सांगतात की फोन सेव्ह आहे की नाही, सेव्ह नसेल, सेव्ह असेल तर भाषा वेगळी, सेव्ह नसेल तर भाषा वेगळी. या बजाज फायनान्सच्या प्रकाश चव्हाण या व्यक्तीने केला होता, अधिकारी नाव सांगून, तो खरोखर कोण आहे I D वगैरे त्याचा मला माहीत नाही, मी त्याला ओळखत नाही. आणि बजाज फायनान्स नंतर माझ्याकडं I F L finance, L N T finance, union bank, त्यानंतर काय हातउसने पैसे आहेत, तर यांनी मला आत्तापर्यंत कोणी त्रास दिलेला नाही. आणि शिवाय त्यांनी एक एक लाख रुपयाची अमाऊंट आहे मला भरणे, म्हणजे मुद्दल राहिले असेल सत्तर ऐंशी हजार, त्याच्यामध्ये दहा ते बारा हजारमध्ये मी सेटलमेंट करायला सुद्धा ते लोक तयार आहेत. म्हणजे मुद्दलमध्ये देखील सत्तर ऐंशी टक्के माफ करायला तयार आहेत. तर माझ्याकडे परिस्थिती नसल्यामुळे ते भरू शकलो नाही, पण ते मी त्यांचे भरणार नक्की. आणि ते म्हटले की सध्या एवढी अमाऊंट भरून तुम्ही नंतर ती क्लोज करू शकताय पुन्हा, म्हणजे तुमचं सिबिल वगैरे खराब होणार नाही. आणि सध्या एक फक्त जनप्रिय सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई शाखा मंचर यांचे वाहन तारण कर्जाचे लॉकडाऊनमध्ये मी लोकांचे जे पैसे खर्च केलेत आठ ते नऊ लाख रुपये, त्याचे डायरेक्ट व्याज वाढून डायरेक्ट अठरा सतरा ते अठरा लाख रुपये झालेले.
त्यांना देखील मी अर्ज दिलेला आहे. मी लोकांना पण सांगितलेलं आहे की तुमचे पैसे मला खर्च झाले, कारण मागे वेळ तशी आलेली होती. ती लोकं पण काही जण थांबलीत. संस्था पण याचा विचार करते की जे काही तडजोड करून याच्यातून मार्ग काढून आपण सगळ्यांना मोकळं करू म्हणून. व्यवसायानिमित्त म्हणजे मी त्यावेळेस लॉकडाऊन पडायच्या अगोदर बावीस मार्च दोन हजार वीसच्या अगोदर बरोबर नवीन शोरूम टाकलं, होंडाचं शोरूम टाकलं आणि त्या शोरूममध्ये टाकायला आणि ल तुमचा कोरोना यायला आणि लॉकडाऊन पडायला अडीच वर्ष लॉकडाऊन जे ताणलं गेलं, त्या ताणल्या गेल्यामुळं माझ्याकडे जे होते नव्हते पैसे, मी लोकांकडून हातुसने पैसे घेतले, माझ्याकडे स्वतःचे पैसे, ते सगळे पैसे मी ते लावले होते. तेच आज वीस पंचवीस लाखाची अमाऊंट दीड कोटीवर गेली आणि दीड को कोटीपैकी सत्तर ते ऐंशी लाख रुपये अमाऊंट मी लोकांची दिलेली आहे. त्याचे माझे पुरावे आहेत आणि मला द्यायचे नसते मी ते पण नसते दिले. म्हणजे मला आजही माझी प्रामाणिक इच्छा की या लोकांचे पैसे द्यायचे. फार फायनान्स कंपनी असू द्या, जनप्रिय पतपेढी असू द्या, I F L finance असू द्या, हातुसने आणि लोकं थांबलीत. लोकं एवढं सुद्धा म्हणतायत की दोन लाख रुपये जर आम्ही तुम्हाला दिलेत ना हातुसने, दोन नका देऊ, हळूहळू करून दोनचे वाटलं तर एक लाख ऐंशी द्या, दहा म्हणजे मुद्दलमध्ये सुद्धा लोकं कमी करायला तयार आहेत. कारण ते म्हटले की तुम्ही बिझनेसमध्ये लॉस गेले ते आम्ही सगळ्यांनी बघितलेले, तुम्ही काय कुठं म्हणजे जुगार किंवा कशामध्ये घालवलेले पैसे नाही आहेत. म्हणजे त्यामुळं की मला लोकं सुद्धा सपोर्ट करतायत की तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे कमी आमच्याकडून कमीत कमी पैसे द्या म्हटले, फक्त वेळ घ्या वाटलं तर. तर माझी हीच विनंती सगळ्यांना, पैसे सगळ्यांचे मला द्यायचे. तर पूर्ण तक्रार केलेली आहे आणि माझं सर्व जनतेला मी जागरूक करू इच्छितो की जर का कुणी घाबरून असे प्रकारचे प्रकाश चव्हाण सारखे किंवा हे फ्रॉड कस्टमर, जे फ्रॉड जी लोक स्कॅम करणारी रॅकेट जे यांचे जर तुम्हाला फोन येत असतील तर घाबरून न जाता सरळ बिनधास्तपणे मन म्हणजे तुमच्या जवळच्या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करा. वाटलं तर फार तुम्हाला म्हणजे तुमची याच्यावरती जी ताकद लावता येईल कोर्ट कचेरी एस पी ऑफिसपर्यंत शिवाय ही गोष्ट अतिशय लाजीरवाणी आहे. हे जर का ही अशी लोकं जर म्हणजे फायनान्स कंपनी जर माहीत असतील की ही लोकं अशी ठेवून जर गुंडगिरी गुंडशाही जर पद्धतीने जर आपली वसुली करतायत आणि याला जर फायनान्स कंपनी जर सपोर्ट करत असेल तर मग मात्र ही गोष्ट खूप अवघड आहे. मग माझी गोष्ट चुकीची ना, जर कर्ज मी घेतलेलं आहे त्याच्यापैकी जर का तुम्ही माझा ट्रॅक रेकॉर्ड चेक करा, एकवीस हजार रुपयांनी तुमचे सव्वा तीन लाख गेलेत, म्हणजे तुमचे मूळ मिळून दीड दीड लाख रुपये मुद्दल राहिलेली आहे. आणि ही गोष्ट असते, ही गोष्ट स- संपूर्णपणे गोष्ट चुकीची आहे, नीच पातळीची, लक्षात घ्या. याच्या जागी माझ्या जागी कुणी असतं ना किंवा मी सुद्धा त्याला जर मी कर्ज घेतलं, कुणी कर्ज घेऊ द्या, फार म्हणजे लेडीज जरी कर्ज घेतलं असेल तर ह्या भाषेमध्ये बोलायचा अधिकार ना फायनान्स कंपनी देते ना काही. थोडक्यात ही नीच प्रवृत्तीची लोकं आहेत आणि यांना पोलिसांनी उलट टांगून धुरी देऊन यांना म्हणजे रिमांडमध्ये घेऊन मारलं मारलं पाहिजे आणि पब्लिक समोर मारलं पाहिजे का, तर पुन्हा ही गोष्ट करायला कुणीही तयार होणार नाही किंवा म्हणजे त्यांनी जरब बसेल, चाप बसेल सगळ्या गोष्टींना. कारण जर यांना असं सोडून दिलं तर ही लोकं जसं मला केलं मी बिंदास आलो पुढं, पण जे जे काय घाबरून असे पडले असतील, घरीमध्ये घरामध्ये बसले असतील की नको सांगायला कर्ज पण घेतलेलं आहे, आणि जर का हे जर म्हणजे ते सोसत असेल त्या गोष्टी तर ही गोष्ट चुकीची आहे. ही गोष्ट संपूर्णपणे चुकीची आहे. त्यांनी पुढे येऊन सरळ सगळ्या गोष्टी म्हणजे पोलिसांसमोर मांडल्या पाहिजे, समाजासमोर मांडल्या पाहिजे आणि याच्यावर जागीच सगळं जरब बसली पाहिजे. कुणीच पुन्हा ही गोष्ट अशी करता कामा नाही आहे. ती गोष्ट अतिशय चुकीची गोष्ट आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.